नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. dinkache ladoo तर आपण नेहमीच बनवतो, परंतु dinkache ladoo हे आपण वरचेवर किंवा संपल्यानंतर पुन्हा पुन्हा बनवत नाही आणि डिंकामध्ये औषधी गुणधर्म असल्याने डिंकाचा वापर आपण आहारात करायलाच पाहिजेत. विशेषतः थंडीच्या दिवसामध्ये डिंक हा खायलाच पाहिजे. तर आज आपण पौष्टिक, शक्तिवर्धक, बुद्धिवर्धक असा डिंकाचा शिरा बनवणार आहोत. खायला खूपच भारी लागतो आणि करायला पण खूपच सोपं आहे. मुलांच्या परीक्षेच्या काळामध्ये किंवा आजारी व्यक्तीला हा डिंकाचा शिरा नक्कीच करून खाऊ घाला. चला तर मग डिंकाचा शिरा बनवूया. डिंकाचा शिरा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर आता इथे मी वाटीचं एक प्रमाण घेतलं आहे. तर साधारण 3 चमच्याचा डिंक घेतला आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे आणि 2 चमचे मी इथे बेसन घेतलं आहे. तर बेसन घातल्यानंतर आपल्या या शिऱ्याला छान असा खमंगपणा येतो. आणि 1 वाटी मी इथे गूळ घेतला आहे. तर गूळ असा मी किसून घेतला आहे. आता सोबतच याची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतले. तर साधारण 10-15 काजू घेतले, 10-15 बदाम घेतले आणि एक 4 ते 5 अक्रोड घेतले. सोबतच 2 टेबलस्पून खसखस घेतली आहे, वेलची जायफळ पूड घेतली आणि एक अर्धा छोटा चमचा मी सुंठ पावडर घेतली. आणि इथे 1 वाटी मी साजूक तूप घेतलं आहे. यातलं जेवढं लागेल तेवढं आपण वापरणार आहोत. तर किती लागलं आहे ते मी शेवटी दाखवणारच आहे. तर आता गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तूप टाकलं आहे. तूप थोडंसं मेल्ट झालं आणि आता आपण हा डिंक सर्वप्रथम घालून याला छान असा फुलवून घेऊ. म्हणजे आपल्याला हा छान असा तळून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे, म्हणजे तो डिंक एकतर करपतही नाही आणि तो आतपर्यंत चांगला असा तळला जातो. नाहीतर बरेचदा असं होतं, गॅसची फ्लेम मोठी असते, डिंक छान लगेच फुलून येतो पण आत कच्चा असतो. तर आता डिंक आतपर्यंत छान तळला गेला आहे. आता एका प्लेटमध्ये याला काढून घेऊ. तर आता राहिलेल्या त्याच तुपामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा तळून घेऊ. तर कुठल्याही गोड पदार्थामध्ये ड्रायफ्रूट घालताना ते अशा पद्धतीने छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यावे, म्हणजे त्या गोड पदार्थाचा स्वाद दुपटीनं वाढतो. तर आता इथे ड्रायफ्रूटसुद्धा मस्त असे तळून झाले. बघा, छान सोनेरी रंग आलाय आणि आता ते सुद्धा आपण काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये त्याच तुपामध्ये परत मी 2 चमचे तूप घालून घेतलं. आता यामध्ये गव्हाचं पीठ मी घालून घेते. तर आपण गव्हाच्या पिठाच्या ऐवजी पूर्ण रवासुद्धा वापरू शकता, परंतु हा sheera जास्तीत जास्त पौष्टिक बनवण्यासाठी मी इथे असे काही पदार्थ वापरलेले आहे की त्याची पौष्टिकताही जास्त वाढेल. तर आता गव्हाचं पीठ आपल्याला सुरुवातीला या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली की यामध्ये लगेच मी रवासुद्धा घालून घेतला आहे.
आता रवासुद्धा या पिठासोबत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तूप एकदम आपल्याला सुरुवातीला घालायचं नाही. सुरुवातीला जेवढं तूप आपण घातलं आहे त्यामध्येच आपल्याला हा रवा, गव्हाचं पीठ आणि बेसनसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर आता बेसनसुद्धा मी यामध्ये घातलं आहे. बेसन घातल्यामुळे काय होतं, आपल्या या हलव्याला खूप छान चव येते, मस्त खमंग अशी टेस्ट येते आणि रवा घातल्यामुळे हा sheera आपला थोडासा दाणेदार होतो किंवा नुसतं आपण गव्हाचं पीठसुद्धा वापरून हा sheera करू शकता. तर आता बघा मस्त असं सगळं मिश्रण असं सुटसुटीत झालं आहे, दाणेदार झालं आहे आणि मस्त हलकासा गुलाबी रंग आपल्या या पिठाला आलेला आहे. तर आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवली आहे आणि मध्ये मध्ये मी त्याला हलवत राहणार आहे आणि तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक आणि ड्रायफ्रूट घालून याची पावडर बनवून घेऊ. आता सोबतच यामध्ये मी खसखस घातली आहे. तर खसखस मी थोडीशी सुरुवातीला भाजून घेतली होती. तर आता याची आपण पूड तयार करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने मी अगदी बारीक याची पूड तयार करून घेतली. जर आपल्याला बारीक पूड आवडत नसेल तर आपण जाडसर अशी भरडसुद्धा करून घेऊ शकता. तर आता मिक्सरमध्ये काढलेली पूड बाजूला ठेवू आणि आता दुसऱ्या बर्नरवर आपण गुळाचं पाणी करून घेऊ. तर आता एका सॉस पॅनमध्ये मी 3 वाट्या पाणी घातलं आहे आणि आता यामध्ये आपण 1 वाटी हा गूळ घालून घेऊ. तर गूळ हा चिरून घेतल्यामुळे लवकर विरघळतो, म्हणून मी याला पहिले असा चिरून घेतला आहे. आपण हवं तर याला किसूनसुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला याचा पाक बनवायचा नाही, फक्त हा गूळ आपल्याला या पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे आणि एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. तर आता बघा तोपर्यंत आपलं हे मिश्रण छान असं भाजून झालं आहे. मध्ये मध्ये मी याला हलवत होती. आता यामध्ये आपण तूप घालून घेऊ. तर अशा पद्धतीने तूप शेवटी घातलं की तूप कमी लागतं आणि आपला रवा किंवा पिठाचे कण हे चांगले भाजले जातात. तर इतका छान असा खमंग भाजण्याचा सुवास आता घरभर दरवळत आहे. आणि आता यामध्ये आपण तूप घालून घेऊ. तर आता तूप घातल्यानंतर बघा हे पीठ मिश्रण छान असं भाजलं गेलेलं असल्यामुळं तूप आता सुटायला सुरुवात झाली आहे. तर आता मिश्रण हलकं झालं आहे आणि आता यामध्येच आपण जी काजू, बदाम आणि डिंकाची पूड करून घेतली ती आता यामध्ये घालून घेऊ. तर याला जास्त भाजण्याची गरज नाही, कारण आपण डिंकसुद्धा तळून घेतला आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा तळून घेतलेले आहे. परंतु या पिठासोबत हे सगळं छान असं एकजीव करून मस्त एक 2 ते 3 मिनटं यामध्ये आपण भाजून घेतलं तर आपला हा तयार होणारा sheera मस्त असा खमंग तयार होतो. तर आता बघा हे सगळं छान असं मिश्रण एकजीव झालं आहे आणि इतकं हलकं झालं आहे की आता सगळीकडनं छान असं तूप सुटलं आहे आणि मिश्रणाचा रंग बघा मस्त असा ब्राऊन रंग आता यायला सुरुवात झाली आहे.
तर आपल्याला इतकंच हे मिश्रण भाजायचं आहे, याच्यापेक्षा जास्त भाजायचं नाही. तर आता बघा यामध्ये आपलं साधारणपणे 2 ते 3 चमचे तूप इथं उरलेलं आहे. आता तूप घालण्याची आपल्याला गरज नाही. तर आता यामध्येच मी थोडेसे ड्रायफ्रूटचे काप घालून घेते, म्हणजे या गरम मिश्रणातच आपले ड्रायफ्रूटसुद्धा थोडेसे भाजले जातील. तर आता गव्हाचं पीठ, रवा आणि बेसन हे भाजण्यासाठी मला साधारणपणे इथे 15 मिनटं लागले आहे. मी मध्यम गॅसवर किंवा लो टू फ्लेमवर मस्त छान असं खमंग हे पीठ भाजून घेतले आणि ब्राऊन रंग आला आहे. तर आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचं नाही. आता आपण जे गुळाचं पाणी करून घेतलं ते आता आपल्याला सावकाश या मिश्रणात ओतायचं आहे. एकाच वेळेला एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं, नाहीतर आपल्या हातावर यांचे शिंतोडे उडू शकतात. तर आता मी चाळणीच्या साहाय्याने हे पाणी यामध्ये ओतून घेत आहे. म्हणजे गुळामध्ये जे काही खडे असतील किंवा अनप्युरिटी असेल तर ती आपल्याला वेगळी काढता येईल. तर असं थोडं थोडं घालत आहे आणि याला आपण ढवळून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आता सगळं गुळाचं पाणी मी यामध्ये घालून घेतलं आणि बघा चाळणीवर कसे बारीक असे गुळामधील खडे इथे सेपरेट झाले आहेत. तर आता इथे मला सर्व गुळाचं पाणी लागलेलं आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, म्हणजे 1 वाटी गव्हाचं पिठासाठी 1 वाटी गूळ आणि 3 वाट्या पाणी. तर आपण 2.5 वाटीसुद्धा पाणी घेऊ शकता, परंतु हे आपल्या गव्हाच्या पिठावर अवलंबून आहे. तर आता सर्व मिश्रण छान असं एकजीव झालं आहे. आता तूप घालणं इथं ऑप्शनल आहे, परंतु मी 1 चमचाभर तूप घातलं आहे, कारण अशा वेळेला वरून तूप घातलं की आपल्या शिऱ्याचा स्वाद जास्त वाढतो. फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवलं आणि यामुळे काय होतं, रव्याचे कण छान फुलतात. आता यामध्ये वेलची जायफळ पूड आणि सुंठ पावडर घालून घेते आणि परत याला छान असं मिक्स करते. तर सुंठ पावडर आणि वेलची पूड घातल्यामुळे आपल्या शिऱ्याचा स्वाद तर वाढतोच, परंतु यामधील असलेल्या औषधी गुणधर्माचा सुद्धा आपल्या शरीराला फायदा होतो. या शिऱ्यामध्ये आपण जे काही घटक पदार्थ वापरलेले आहे, काजू, बदाम, अक्रोड, खसखस हे सर्व बुद्धिवर्धक आहे. शिवाय यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, त्यामुळे आपले कोलेस्ट्रॉल लेवल नियंत्रित ठेवण्यासाठी हे घटक पदार्थ खूप मदत करतात. तर आता इथे आपला डिंकाचा शिरा तयार झाला आहे. तर डिंक हे शक्तिवर्धक असते. यामध्ये प्रथिने, फॉलिक ॲसिड, फायबर आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे खूप मोठं सामर्थ्य असतं. सांधेदुखी, गुडघेदुखी, फ्रॅक्चर, हाडांचे आजार यावर डिंक खाल्ल्याने खूप फायदा होतो. तर असा हा dinkacha sheera आपण नेहमी बनवून खा. करायला खूप सोपा आहे आणि लहान मुलं dinkache ladoo खात नाही, तर अशा वेळेला हा डिंकाचा शिरा त्यांना नक्की खाऊ घाला. त्यांच्या परीक्षेच्या काळामध्ये असा डिंकाचा शिरा जर मुलांना बनवून दिला तर त्यांच्या बुद्धीला नक्कीच बळ येईल.
तर असा हा sheera आपण आजारी व्यक्तींनासुद्धा नक्की खायला द्या. करायला खूप सोपा आहे आणि याची पौष्टिकता खूपच भारी आहे आणि खायला तर इतका अप्रतिम लागतो की काय सांगू तुम्हाला. एकदा हा sheera नक्कीच करून बघा. जर आजची ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करून नक्की जा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा आपल्याला ही रेसिपी आवडली का. तर लवकरच भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.